शुभ सकाळ सर्वांना. कशा सगळे मजेत ना? आम्ही पण एकदम मस्त. पुन्हा आला ब्लॉग बनतोय म्हणजे आज रविवारच आहे. बाप्पाची पूजा पण झाली आहे. मग कशा सगळे मजेत ना? गुड्डू आमचे पोहे खातोय. ऑलरेडी आमच्या अंगोवर सर्व झालं आहे आज, सगळं लवकर झालं आहे. गुड्डू पोहे खातोय, पोहे खातोय ना? खा. वा हा हा. या सर्वांनी पोहे खायला या. हा पोहा चाय. I I चावला चावला हात चावला हात चावला माझ्या. <laughs> I I चावला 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 चावला. ये आई बाबा. सो चहा वगैरे पिऊन झाला, मस्तपैकी झाला नाश्ता असा. आणि आता गुड्डूला जरा डॉट आले होते, डॉक्टर जाऊन आलो आम्ही. ते हे क्रीम दिले लावायला,
खाली जा ना जरा.
क्रीम लावतो त्याला. आणि प्लस काय काय आज अंडी वगैरे आणायची आहेत. आज अंड्याचा बेत आहे. पप्पी मोबाईल ठेव बेटा, मोबाईल दे डॅडीला.
आणि नख पण कापा.
हाय, मोबाईल दे डॅडीला. हे लावूया ना आपण. हे घे, हे पकड, हे पकड, तू क्रीम पकड, लावूया आपण. चल बस बस तिथे मध्ये बस. हाय कर, हाय हाय कर, हाय. कशा सगळे? ए याच्या याच्या ना असं ब्लाइंड ब्लाइंड छोटे छोटे डॉट आले, त्याच्यासाठी हे लावायचं आहे पूर्ण, है ना. मॉइश्चरायझिंग लोशन आहे, दाखव त्यांना. हे लावणार बोल मी. हा हाय हाय, ते बघा, नाकाला लावा, नाकाला. हो हे बाप्पा मोरया, बाप्पा मोरया, यावरी. ए झालं आई. सो आता गुड्डू आणि मी चालल्या अंडी आणि साबण आणायला, है ना.
ए नेलकटर केस पण हे पण करायला केस नाही.
हम्म हे नखं पण कापायचे आहेत, सोबत कापले होते. नखं बघा केवढे वाढलेत माझे पण. हे नखं दाखव बेटा, नखं दाखव. हा नखं बघा, शेची पण वाढली आहेत. चला आपण येऊन नखं काढू. हा चला मग येतो अंडी वगैरे घेऊन. पाणी जा, पाणी जा.
पकड. Wow, very nice. Cycle चालवतात ना गुड्डू. ये दादा, हॅलो. बूम असा इथेच पकड. अरे वा, गोलू दादाची सायकल. वा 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 वा, अरे वा वा वा. ती पुढे बघ, पुढे पुढे बघ बेटा, पुढे बघ, गाडी आहे बघ. ए बूम बूम करा कर करा कर सोडून दे. ए गोलू दादा, चल thank you दादा, thank you बोल.
Welcome.
चल ये ये, thank you Golu. So आम्ही अंडी वगैरे सर्व आणून फिरून वगैरे आलो मस्त खाली. हा बघा, आता असं पाहिजे का, आता खेळायच्या मूडमध्ये आहे आणि त्याला थोडी झोप पण आली आहे. सकाळी सकाळी ना जाम मूड खराब झाला. तुम्हाला दाखवतो, नवीन चप्पल घेतली होती, उंदराने अशी वाट लावली आहे ना, मूडच खराब झाला. दाखवतो तुम्हाला चप्पल बघा, हे बघा, उंदराने अशी वाट लावली. एवढा हुंदीर डोक्यात घातला ना, सकाळपासून एवढ्या शिव्या घातल्या असते ना उंदराला, सांगू नाही शकत. फलटण आली गुड्डूचे मित्र.
आले.
हाय. मस्त नवीन चप्पल अशी पर्सी आली की खूप वाईट वाटतं. ही बघू शकता आपली लाल परी, खूप महिन्याला चालवलीच नाही. आता मस्तपैकी धुतली वगैरे आहे हिला, ते सुकत ठेवले तिला. असा विचार चालला आहे उद्यापासून मस्तपैकी असं स्टेशनला न्यायची, म्हणजे रोजचे आपले तीस रुपये वाचतील. ओके, खूप टाईम झाला अशीच पडून आहे. आता बायको बोली भंगाराला येते, इमोशनल ब्लॅकमेल करत होती मला. बोलो ठीक आहे, साफ केली, उद्यापासून हम्म, स्टेशन. गुड्डू झोपला आता, त्याला भूक लागली होती आणि चांगली झोप होती. एक अंड खाल्लं, दूध प्यायला आणि झोपला आहे मस्तपैकी. आता मला वाटतं एक दीड तासानंतर सुटेल. पण किती एकदम रावस दिसते सायकल आपली लाल परी. हिला मी लॉकडाऊनच्या आधी घेतली होती. अं, त्याच्यानंतर मला वाटतं सकाळी मी रोज जायचो उठून, तेव्हा लग्न नाही झालं होतं ना, तेव्हा मस्तपैकी रोज चालत जायचो, फिरून वगैरे यायचो. पण तेव्हा सेकंड थर्ड लॉकडाऊन लागलं ना, त्यानंतर बंद झालं तसंच. त्यानंतर मी हालीच एक चार पाच महिन्यापूर्वी काम करून आणलं होतं मस्त साडेतीन चार हजाराचं. सीट वगैरे पाठी स्टँड नव्हतं, स्टँड लावलं आहे. बेल तर कोण चोरून नेली, खाली लावली होती, कोण चोरून घेऊनच गेला. त्याच्यासाठी ते घरीच पडली होती, ती गॅलरीमध्ये होती. आता तिला मस्तपैकी एकदम चकाचक साफ केलं आहे. उद्यापासून स्टेशनला घेऊन जाणार.
हाय, आता गुड्डू जसा मोठा होतो आहे ना तसा खूप रिस्पॉन्सिबिलिटीने वागावं लागणार आम्हाला. आणि माझं मी आयुष्य जगतो आहे. जेव्हा मी लहान होतो ना तेव्हा माझे पण आईवडील असे किती लाड करत असतील, मी पण किती त्रास त्यांना देत असेल. तसा गुड्डू आता त्रास पण देतो, प्यार पण करतो, एकदम मस्त वाटतं आहे. म्हणजे त्याच्यासोबत मी माझं आयुष्य जगतो आहे. मी तर खूप खोडकर होतो, पण माझ्या म्हणजे त्यावेळी गरीब परिस्थिती होती. आता मस्त आईवडिलांनीच वरती काढलं सर्वांना. आणि परिस्थिती नसून मी चांगल्या कॉलेजमध्ये शिकलो. खूप लोक आहेत ते असे घाबरायची त्या शाळेत, म्हणजे थोडं फी जास्त होती आणि आम्ही मिडल क्लासपेक्षा खालची. ओके, आम्ही मिडल क्लास पण नाही, आता पण नाही. गरीब परिवार आहे आपला मस्तपैकी, पण चार घास सुखाचे खातो आम्ही मस्तपैकी. आणि सांगायचं झालं तर कॉलेजला खर्च वगैरे जास्त होता, तरी पण माझ्या जिद्दीपोटी आईवडिलांनी खूप खस्ता खाल्ल्या, बोलतो ना तेव्हा. खूप काही आयुष्यात नाही मिळालं, पण ते देव बोलतो ना, ज्याच्या आयुष्यात जेवढं असेल तेवढं त्याला भेटतं. ते आणि कधीही आम्ही नाराज नाही झालो, पण आईवडिलांनी खूप म्हणजे खूप खर्च केला माझ्यावर. मी तर त्यांना अजून एक टक्का पण नाही वापस केला आहे. <laughs> असं बोलायला आता आता खूप मोठं वाटतं, म्हणजे भारी वाटतं असं आहे की आता मी मला पण एक मुलगा आला आहे, पण त्या गोष्टी अशी बारीक सारीक एवढ्या गोष्टी आठवतात ना आयुष्यातल्या खूप. मी तर आईवडिलांना खूप त्रास दिला आहे, छळलं आहे असं बोलशाल चालेल, पण वडील माझे एवढा देव माणूस आहे ना, अजूनपर्यंत नाही आम्हाला तिघं मुलं आहेत आम्ही, एकावर पण हात कधी उचलला आहे, बडबडतील शिव्या पण घालतो, पण कोणावर हात नाही उचलला आहे. आणि काय असेल तर जास्त आमच्यामुळे आईला बोलून घ्यावं लागतं. आणि जेव्हा आम्हाला काय पाहिजे असतं आम्ही आईला बोलतो डायरेक्ट, कधी वडिलांशी बोलायचंच नाही आम्ही. आता बोलतो, आता पण थोडं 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 बोलायला लागलो आम्ही, ते मुंबईला आल्यामुळे. गावी असं आम्ही काहीच नाही, फक्त जे काय असेल ते फक्त आईला सांगायचं बस. मग आई हायकोर्ट आमचं. ओके, कधी कॉलेजला पैसा नाही कमी कधी पडायला दिला, काहीच नाही, काही असो असं मोठेपण म्हणे. पण मला आता काय बोलतो त्याला, मुलगाला तेव्हा मला समजतं आहे की काय आपल्यासाठी आहे. तेव्हाची परिस्थिती पण वेगळी होती. तेव्हा तर तेरा चौदा रुपये फी होती कॉलेजची, आणि यांचा पगार नाही बोलत दीडशे दोनशे रुपये डेलीचा होता. ते सुद्धा तुम्हाला माहिती आहे, गावी काय कामाला गेले चार दिवस भरले आठ दिवस घरी, असं. त्या परिस्थितीत पण मस्तपैकी शिकवलं सर्वांना. आम्ही शिकायची इच्छा होती पण आम्हीच सोडलं. काही कारणं आहेत आयुष्यात का कॉलेज सोडायचं बारावीनंतर, हो सांगू तुम्हाला. ओके, पण ज्या ज्या गोष्टी आयुष्यात आपल्या नको असतात किंवा आपल्या आयुष्यात आपल्यासाठी चांगल्या नसतात त्याबरोबर देव असा साईडला करत जातो. आणि एक वेळ अशी येते सर्व गोष्टी परफेक्ट होतात.
काय माहीत मी काय बोलतो आहे, तुम्हाला आवडेल नाही आवडेल माहिती नाही मला, पण बोलायला मला भारी वाटतं तुमच्याशी आता. ओके, तुम्ही कधी ह्याच्या पुढे पण बोला की मुलाचे खूप लाड करतो आहेस, करणार ऑब्व्हियसली. हा माझे पण वडिलांनी एवढे लाड केले आहेत ना, सांगू नाही शकत तुम्हाला त्या परिस्थितीत. आता तर आम्ही कमवतो आहे, मी पण कमवतो आहे, बायको पण कमवते आहे, त्याचे लाड काय कमी व्हायला देणार नाही. त्याला एकच गोष्ट शिकवतो आयुष्यात, जे तुला काय करायचं बिंदास कर, आई वडील आहे सोबत, जे काय लागेल ते. आणि त्याला जबरदस्ती नाही की तुला कामच करायचं आहे, त्यांनी स्वतःच काय ते करावं अशीच आमची अपेक्षा आहे. आता पण प्रत्येक, आता लहान आहे तो, पंधरा चौदा पंधरा वर्ष महिन्याचा असेल तो, तरी पण आतापासून त्याच्या डोक्यात टाकतो आम्ही की तुला जॉब नाही करायचा बेटा, स्वतःच काहीतरी आयुष्य असं काहीतरी उभं करायचं आयुष्यात, म्हणजे स्वतःचा बिझनेस, स्वतः तुला खेळायचं आहे खेळू शकतोस, जे काय पाहिजे ते करू शकतोस. निगेटिव्हिटी डोक्यात टाकत नाही आम्ही आता. त्याला करायचे करून आम्ही खेळायला वेळेला बिंदास सोडतो, पडतो काय नाही, मजा येते याला बघू ना, खूप मजा येते. आता आम्ही सायकल चालवलो, खुश झाला तो. आजचा व्हिडिओ बघाल तेव्हा तुम्हाला समजलं असेल. ओके, खूप काही बोलायचं आहे, हळूहळू आपण बोलू मी. ओके, तुम्हाला मला बघायला आवडतं की नाही ते नक्की कमेंटमध्ये सांगा यार. खूप अपेक्षा आहेत मला काही करायचं आयुष्यात. तुम्ही पण कोणाचं वाईट करताना एवढा विचार करा की त्याचं वाईट केलं माझं कसं होईल. ते टेम्पररी आहे, जे दुसऱ्याचं वाईट करतो आपण तेव्हा आपल्याला बरं वाटतं, काही गोष्टी खूप बऱ्या वाटतात. त्याचा तो एवढा कालावधी असतो ना, तेवढा निघून गेल्यावर जी कर्म आहेत ना ते आपल्या बुटाणक्यावर बसतात सध्या. हे चक्र आहे, फिरत राहणार. ओके, त्यामुळे विचार करा कोणाचं वाईट करताना, आपण वाचणार नाही आहे त्याच्यातून. आणि असं नाही की पुढचा जन्म घ्यावा लागेल, ह्या जन्माचे पाप ह्या जन्मात फिरून मारायचं आहे. ओके, आणि पुढचा जन्म देवाकडे मागू पण नका, जे काय ह्या जन्मात पूर्ण होऊन देत आणि दुसरा जन्म नको मला, असंच. त्यामुळे विचार करा या गोष्टीवर, कर्म. आणि आयुष्यात ना कर्मही मागे लागतातच. तीन वर्ष माझी एवढी कर्म मागे लागली होती ना माझी, म्हणजे जेव्हा तुम्ही झिरोत असतात किंवा एकदम लहान असतात, माझं कसं मी माय मेंटली जेवढ्या गोष्टी आहेत ना तेवढ्या अजून पण मला आठवतं. शाळा, कॉलेज, गावी, कामाचं हे ते सगळं आठवतं आहे मला. पण ते जेव्हा काय चुका केल्या, याला मारामारी किंवा ह्याला क म्हणजे ह्याची काय का त्याची काय का सर्व आठवतं. ते कर्म माझ्या डोक्यावर बसलं होतं एकदा, ते आता खाली उतरलं आहे. ओके, कर्मावर लय विश्वास आहे बाई माझा, शंभर टक्के कर्म ही कोणाला सोडत नाही. त्यामुळे चुकीचं पाऊल उचलताना जरा विचार करा.
कर्म ना लई फिरवतात. प्रत्येक गोष्ट तुम्हाला तुमच्यासमोर दाखवतं आयुष्यात तू काय केलं काय नाही. आता माझं वय तेहतीस वर्ष आहे, तरी पण मी सांगतो मला ज्या आतून माझ्या काही भरपूर चुका घडल्या, अशा नाही की, पण त्या सुधारण्याचा मी प्रयत्न करतो आहे खूप सारा. मला माहिती आहे आयुष्यभर चुका होणार, दुरुस्त करायला लागतील, तरी पण जेवढ्या टाळता येतील चुका तेवढ्या मी टाळायचा प्रयत्न करतो आहे. चला या मग सर्वांनी जेवायला या. जेवण आहे म्हणून अंडं घेऊन आलो होतो. ओके, भात, अरे सांबार. ह्या मसाला जेवतो आणि भेटतो मग. बाय. तो आता आम्ही गुड्डूला घेऊन थोडं गार्डनला चाललो आहे. तयारी बघा पप्पी, फुल तयारी ना? ए बेटा चल, बायको पण तयार आहे. काय बघतोय बुबू याला तर पडशील तिकडे बेटा. तो आता गार्डन आलोय. गार्डन गर्दी बघ कशी एकदम मजबूत आहे. मजा येते त्याला. माझा गुड्डू ना जाम मजा करतोय. काय ते शोधतोय मागे पुढे. पप्पी ए बेटा, हे बघ इथे मागे काय बघता, काय बघतोय? काय कर बेटा, हाय कर. अरे व्हेरी गुड. हां, दहा वीस मिनिटं खेळायला आहे असा मस्तपैकी. आणि आता चाललो आम्ही घरी, खूप टाईम झाला ना. माहीत नाही क्लिअर कशी येते पण हाय. पप्पी ए गुडू, ह्या मॅडमला बोललो काय माहिती आहे मगाशी मी, गुडूचा व्हिडिओ काढ. हिने व्हिडिओच्या नंतर सगळे फोटो काढले आहेत आणि मला दाखवते व्हिडिओ बघ. सर ना खेळून दमले आता, आता पाणी पाहिजे.
आपण पण घेऊया अशी.
तरी बोललो हिने तिकडनं आम्हाला काय लवकर सोडलं, चला चला केलं. हिला इथे घुसायचं होतं, शॉपिंग करायची आहे हिला. तिथे शॉपिंग चालू आला. शांत आवडलं बघ, अजून बघ आवडलं तर.
लास्ट टाइम पण असंच होतं.
मम्मीला मदत करतोय. बघ मम्मीला कोणती पाहिजे बेटा. ठीक आहे तोय मम्मीला. घरी वगैरे आलो मस्तपैकी. तिथून बाबू झोपला त्यामुळे काही व्हिडिओ करायला भेटले नाही. तिथे झुडिओमध्ये गेलो, त्यांचं भाजी वगैरे घ्यायची होती घेतली, बटाटे वगैरे घेतले आणि डायरेक्ट घरी निघून आलो. हा बघ आता असा उठतोय.
ठीक. हाय.
झोपला होता ना तू? चला मग भेटू अशाच कोणी नवीन तोपर्यंत बाय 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 बाय.